श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा विथ रोहिणी. 21 तारखेला गुरुपौर्णिमा आहे. त्याची 21 दिवसांची, 11 दिवसांची आणि 7 दिवसांची सेवा कशा प्रकारे करायची याबद्दलचा व्हिडिओ आधीच आपल्या चॅनलवर आहे, तो आपण पाहू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कसं करायचं याबद्दल माहिती सांगणार आहेत. याविषयीचे व्हिडिओ आधी आपल्या चॅनलवर आलेले आहेत, परंतु जे काही नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांना कोणाला 21 तारखेपर्यंत गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल, ते आता आज 2 तारीख आहे, कालपासून जर सुरुवात केली असती तर तुमचे 3 गुरुचरित्राचे पारायण 21 तारखेपर्यंत पूर्ण झाले असते. परंतु ज्यांना कोणाला शक्य नाही, ज्यांना एक गुरुचरित्र 21 तारखेपर्यंत करायचं आहे त्यांनी कशा प्रकारे करायचं याबद्दल माहिती सांगणार आहे. ज्यांना 21 तारखेला गुरुचरित्र पारायणाची समाप्ती करायची आहे त्यांनी 15 तारखेपासून सुरुवात करावी गुरुचरित्र ग्रंथ पठण करण्यास. तो 7 दिवसाचा सप्ताह काळ असेल. परंतु ज्यांना काही अडचणी असतील, म्हणजे महिला वर्गाला जर काही अडचण असेल, म्हणजे पिरियड्सची वगैरे डेट असेल त्या काळामध्ये, तर त्यांनी हा जो 21 दिवसांचा किंवा आता जो 20 दिवसांचा काळ शिल्लक आहे त्यामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं एक पारायण पूर्ण केलं तरीही चालेल. तर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कसं करायचं, काय करायचं याविषयी माहिती पाहूयात. गुरुचरित्र हा सर्वात पवित्र ग्रंथ आहे आणि तो एक वेद मानला गेलेला आहे. गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन महिलांनी करायचं नाही असं बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं, परंतु जे आपलं केंद्रातलं श्री गुरुचरित्र चरित्र हा जो ग्रंथ आहे तो आपण पठण केला तरीही चालेल. महिलांनी गुरुचरित्राचं पारायण अवश्य करावं असं गुरुमाऊली सांगतात. आपल्या गुरुचरित्राच्या ग्रंथाने आपल्या ग्रंथाच्या पारायणाने आपल्या घरातील जे काही दोष असतील किंवा आपले जे काही दोष वगैरे असतील, काही अडीअडचणी असतील, तर त्या दूर होण्यास नक्की म्हणजे नक्की मदत होते. तर गुरुचरित्र जेव्हा तुम्हाला सुरुवात करायची असेल, समजा उद्यापासून सुरुवात करायची आहे, तर आज तुम्ही जर आपल्या आसपास कुठे कुत्रे असतात, श्वान असतात, त्यांना तुम्ही चपाती खाऊ घालून तुम्ही उद्यापासून गुरुचरित्र ग्रंथाच्या पठणाला सुरुवात करू शकता. किंवा ज्यांना 7 दिवसाचं करायचं आहे त्यांनी त्यानुसार दिवस काउंट करून अगदी उद्या परवापासून सुरुवात केली तरीही चालेल. आणि एकदम साध्या पद्धतीने करायचं आहे. त्याचे नियम भरपूर दिलेले असतात, परंतु जर आपल्याकडनं काही नियम पाळले गेलेले नाहीत तर देवाची आपल्यावर कृपा राहणार नाही किंवा काही अडचण येईल अशी भावना मनात न ठेवता आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करावं. कारण देव हा नेहमी आपल्या भल्यासाठी असतो किंवा आपल्या मनाला शांती देण्यासाठी आपण देवाच्या दरबारी जातो. म्हणून आपलं काही चुकलं आहे आणि देव आपल्याला त्याची शिक्षा करेल या सगळ्या गोष्टींकडे जास्त म्हणजे या सगळ्या गोष्टींचा विचार करू नका. परंतु जे काही नियम आहेत ते शक्यतो पाळा. म्हणजे नियम काय जास्त नाही. गुरुचरित्र ग्रंथाचं ज्यावेळेस आपण पारायणाला सुरुवात करतो त्यावेळेस 7 दिवसाचं हे पारायण असतं. 7 दिवस कडकडीत आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे, पाळायचंच असतं. हा नियम सर्वात महत्त्वाचा आहे. आणि दुसरा म्हणजे नॉनव्हेज. नॉनव्हेज अजिबात खायचं नाही. गुरुचरित्र पारायण ज्यावेळेस आपल्या घरामध्ये चालू असतं त्यावेळेस ना जो पारायण करणारा असतो त्यांनी नॉनव्हेज खाऊ पण नाही आणि आपल्या घरामध्ये बनवूसुद्धा नाही. नॉनव्हेज आणि ब्रह्मचर्य हे दोन महत्त्वाच्या गोष्टी असतात. त्याचसोबत तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परान्न वर्ज्य असतं, बाहेरचं अन्न खायचं नसतं. आता शक्यतो तर कॉलेज म्हणजे बाहेर कामाला असलेले यांना तर वेळ भेटत नाही, पण जर त्यांना बाहेरचं खाण्याशिवाय ऑप्शन नसेल तर त्यांनी पैसे देऊन खायचं, पण शक्यतो बाहेरचं खाणं टाळायचं असतं. एवढेच जे काही नियम आहेत ते आहेत. बाकी गुरुचरित्रात जास्त काही नियम दिलेले नाही आहेत. त्याचसोबत गुरुचरित्र पारायण करताना ही जी पोथी दिसते तुम्हाला, हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाच्या पहिल्या पानावर सगळे नियम आणि अटी दिलेले आहेत. तर गुरुचरित्र पारायण करण्यासाठी आपल्याला मांडणी कशा प्रकारे करायची, तर सगळ्यात पहिले चौरंग घ्यायचा, त्यावर स्वस्तिक काढायचं, म्हणजे ती जागा स्वच्छ करायची, त्यावर चौरंग ठेवायचा, चौरंगावर स्वस्तिक काढून घ्यायचं आणि एक वस्त्र, स्वच्छ वस्त्र अंथरायचं. त्या वस्त्रावर महाराजांचा फोटो, जर तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो असेल तर दत्त महाराजांचा फोटो, आणि जर नसेल तर आपल्या स्वामींचा फोटो ठेवून तुम्ही त्यासमोर आपला ग्रंथ जो आहे गुरुचरित्र ग्रंथ तो ठेवायचा आहे. महाराजांना पाणी ठेवायचं आहे आणि घंटी ठेवायची आहे, त्याचसोबत दिवा लावायचा आहे. झाली ही इतकी साधी सोपी मांडणी आहे गुरुचरित्र पारायण करतानाची. हे सगळं ठेवून आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. तो पारायणाची वेळ संध्याकाळी 4 नंतर शक्यतो हे पारायण करत नाही, त्याआधी दिवसभरात तुम्ही कधीही वाचन करू शकता. पहाटे 4 पासून ते संध्याकाळी 4 पर्यंत तुम्ही हे वाचन कधीही करू शकता. तर शक्यतो सकाळच्या वेळात वाचावं, कारण का तर सकाळच्या वेळात एकदम शांतता असते आणि आपलं मन देखील शांत चित्ताने आपण वाचू शकतो. कोणतीही पोथी किंवा ग्रंथ वाचताना आपल्या आजूबाजूला जास्त गडबड गोंधळ नसावा, जेणेकरून आपलं लक्ष विचलित होत नाही, हाच त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि आपण जे काही वाचतोय त्या गोष्टींचा अर्थ आपल्याला लागेल किंवा त्या गोष्टींमध्येच आपलं मन राहील असं असावं, म्हणून आपल्या आजूबाजूला जास्त गोंधळ नसावा, म्हणून शक्यतो ग्रंथाचं वाचन सकाळच्या वेळेत करायचं. जर ज्यांना नाही शक्य त्यांनी दुपारी किंवा आपल्या वेळेनुसार वाचलं तरीही चालेल. फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं नाही आहे आणि एक बैठकी पारायण करायचं. म्हणजे ज्यावेळेस आपण जे अध्याय दिलेले आहेत, पहिल्या दिवशी आपल्याला 1 ते 9 अध्याय वाचायचे असतात. जे अध्याय दिलेले आहेत ते अध्याय वाचताना आपल्याला मध्ये उठायचं नाही आहे. एका बैठकीमध्येच ते 1 ते 9 अध्याय पूर्ण करायचे आहेत. दुसऱ्या दिवशीला 10च्या पुढे अध्याय आहेत. कसे आपल्याला अध्याय वाचायचे आहेत याबद्दलची माहिती आपल्याला पोथीमध्ये नक्की भेटून जाईल.
आणि त्या नियमानुसारच आपल्याला रोजचे अध्याय पठण करायचे आहेत, जसे गुरुचरित्र ग्रंथाच्या पोथीमध्ये दिलेले आहेत. पहिल्या दिवशी आपल्याला किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, असं 7 दिवस आपल्याला किती अध्याय वाचायचे आहेत हे त्या पोथीमध्ये दिलेलं आहे, त्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. तर हे झालं नियम वगैरे आणि ग्रंथाची मांडणी कशी करायची त्याबद्दल. परंतु ज्यांना कोणाला मांडणी वगैरे करणं शक्य नसेल, शक्यतो मांडणी कराच, परंतु ज्या म्हणजे म्हटलं जातं की ग्रंथ उचलला जात नाही, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी आपल्या देवघरासमोर बसून वाचलं तरीही चालेल. परंतु ग्रंथ ज्यावेळेस आपण गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तो आपण ठेवताना नेहमी एखादा स्वच्छ कपड्यामध्ये लपेटून ठेवावा. कपड्यामध्ये किंवा आपला ब्लाऊज पीस वगैरे असेल तर त्यामध्ये आपण तो ग्रंथ लपेटून ठेवावा आणि ज्यावेळेस आपलं वाचन होतं त्यावेळेस पुन्हा तो ग्रंथ तसाच म्हणजे झाकून ठेवावा. आणि पोथी वाचून आपली ज्यावेळेस अध्याय वाचून होतात त्यावेळेस त्या ग्रंथाला आणि स्वामींना आपल्याला कोणताही गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. कोणताही फळ, साखर वगैरे देखील तुम्ही दाखवू शकता किंवा आपला जो स्वयंपाक झालेला असतो त्या स्वयंपाकाचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता. आरती करायची आहे आणि आपला पहिला दिवस अशाच प्रकारे 7 दिवसाचं पारायण करायचं आहे. तर सातव्या दिवशी काय करायचं, सातव्या दिवशी आपले जेवढे अध्याय आहेत ते वाचून घ्यायचे. त्यानंतर आपल्या घरामध्ये थोडासा नैवेद्यासाठी प्रसाद करायचा. ज्यांना रोजचं भाजी चपातीचा नैवेद्य दाखवणं शक्य नाही त्यांनी रोज साखरेचा किंवा गोडाचा किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. तर परंतु सातव्या दिवशी आपल्याला काय करायचं, जेवढे अध्याय आहेत तेवढे वाचन करून घ्यायचे आणि त्यानंतर स्वयंपाक करून थोडासा गोडाचा स्वयंपाक करून, शक्यतो घेवड्याच्या शेंगाची भाजी केली जाते. जर पण ते जर अवेलेबल नाही झालं तर आपल्या घरामध्ये जो काही स्वयंपाक करतो त्यामध्ये एखादा गोडाचा पदार्थ करून गुरुचरित्राच्या चरित्रपोथीच्या ग्रंथाला आणि त्यासोबत जो आपण फोटो ठेवलेला आहे महाराजांचा किंवा दत्त महाराजांचा त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य झालंच तर एखादं जोडपं जेवू घालायचं आहे. पण जर जोडपं तुम्हाला मिळालं नाही जेवण्यासाठी, जर शक्य नसेल ती गोष्ट, ऑफिस वगैरे असेल तर आपल्या आसपास जर दत्त महाराजांचं वगैरे मंदिर असेल तर तिथे तुम्ही शिदा नेऊन ठेवला तरीही चालतो, कोरडा शिदा. शिदा म्हणजे काय, तर आपल्या ज्या काही खाण्याच्या वस्तू असतात त्या कोरड्या म्हणजे डाळ वगैरे, डाळ, तांदूळ, साखर अशा गोष्टी तिथे नेऊन ठेवायच्या. तुम्हाला यथाशक्ती तुम्हाला जे काही शक्य असेल ते तुम्ही देऊ शकता. गोड करायचं असेल तर तुम्ही थोडासा रवा, साखर, डाळ, तांदूळ, अजून ज्या काही थोडंसं तेल ज्या आपण रोजच्या स्वयंपाकामध्ये वापरतो त्या वस्तूंचा शिदा असतो, तो तुम्ही आपल्या आसपास जर कुठे दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे नेऊन ठेवू शकता. म्हणजे तिथे कोण जे काही पुजारी वगैरे असतील ते त्या गोष्टी घरी नेऊन त्याचा स्वयंपाक बनवून खात म्हणजे जेवतील. त्या रूपानेच आपण एक जीव घातलं कोणाला तरी असं म्हटलं, असं म्हणजे आपल्या मनाचं पण समाधान होतं. ही ही गोष्ट तुम्ही करू शकता जर आपल्याला कोणी जोडपं जेवण्यासाठी भेटलं नाही तर. ही होती साधी सोपी माहिती अगदी गुरुचरित्र ग्रंथ वाचनाची. ज्यांना 15 तारखेपासून शक्य नाही, 15 ते 21, त्यांनी अगदी उद्या परवापासून म्हणजे गुरुवारपासून जरी सुरुवात केली तरीही काहीही हरकत नाही. तुम्ही या 21 दिवसाच्या किंवा आता जे राहिलेत 19 दिवस, या 19 दिवसांमध्ये तुम्ही कधीही सुरुवात केली तरीही चालेल. 7 दिवसाचा जो काळ आहे त्या या 21 तारखेपर्यंत कोणत्याही 7 दिवसांमध्ये तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी दर महिन्याला एक गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरामध्ये सुरू करावं. या गोष्टींनी आपल्याला कोणत्याच प्रकारचं नुकसान होत नाही, झाला तर फायदाच होतो. महाराज आपला कृपा आशीर्वाद नेहमी आपल्यावर ठेवतात. दत्त महाराजांची जितकी काही उपासना करू तितकी थोडीच असते, परंतु म्हणजे जितकं आपल्याला शक्य होईल त्या पद्धतीने करावं. सर्व्हिस वगैरे असते, कामं असतात, त्यामुळे नाही शक्य होत, परंतु हा जो प्रहर काळ असतो त्या काळामध्ये तुम्ही नक्की महाराजांची, त्यासोबत दत्त महाराजांची तुम्ही सेवा नक्की म्हणजे नक्की करा. तर ही होती छोटीशी माहिती गुरुचरित्र ग्रंथाबद्दल, पारायण कसे करावे याबद्दलची. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसहित आणि माहितीसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.